नमस्कार, Snitika's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांती स्पेशल भोगीची भाजी, तेही अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी साहित्यात तयार होणारी ही भाजी विशेषतः संक्रांतीच्या एक दिवस अगोदर म्हणजेच भोगी दिवशी बनवली जाते आणि सर्व भाज्या एकत्र करून ही भाजी बनवली जाते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सर्वप्रथम आपण वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी थोडंसं सुकं खोबरं, 1 चमचा खसखस, लसण पाकळ्या, अद्रक, 2 चमचे पांढरे तीळ, थोडीशी कोथिंबीर आणि 2 हिरवी मिरची घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला न भाजता न पाणी टाकता असं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. मी हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अगदी जाडसर असं वाटून घेणार आहे. जर लागलंच तर आपल्याला अगदी थोडंसं म्हणजे 2 चम्मच पाणी या ठिकाणी वापरायचं आहे. तुम्हाला जर सुकं खोबरं आवडत नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी ओलं खोबरंही वापरू शकता. मी या ठिकाणी अशा पद्धतीने जाडसर अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता मी न पाणी टाकताच ही पेस्ट या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. आता आपण भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. मी या ठिकाणी भरपूर अशा भाज्या घेतलेल्या आहेत. मी या ठिकाणी अर्धी वाटी सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी पावटा घेतलेला आहे, अर्धी वाटी हिरवे असे हरभऱ्याचे सोले घेतलेले आहेत, थोडंसं गाजर, 4-5 बोरं, थोडेसे शेंगदाणे, अर्धी वाटी काकडी, अर्धी वाटी वाटाणा आणि या ठिकाणी मी तुरीचे सोले अर्धी वाटीच घेतलेले आहेत आणि थोडासा ऊस घेतलेला आहे कट करून आणि थोडीशी फ्लावर. आता आपण पालेभाज्या पाहून घेणार आहोत. मी या ठिकाणी वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत अर्धी वाटी, थोडीशी शेपू घेतलेली आहे बारीक कट करून, चंदन बटव्याची भाजी घेतलेली आहे आणि थोडीशी मेथी घेतलेली आहे. हे सर्व भाज्या आपल्याला त्यामध्ये वापरायच्या आहेत आणि कट करून वापरायच्या आहेत. थोडीशी कांद्याची पात आणि थोडासा पालक. यातील भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जी भाजी तुम्हाला आवडत नाही ती नाही टाकली तरी चालते. मी या ठिकाणी 2 वांगे उभे असे कट करून घेतलेले आहेत. हे वांगे जे आहेत ते आपल्याला असे मोठ्या मोठ्या फोडीमध्ये कट करून घ्यायचे आहेत. त्याच पद्धतीने मी बटाटेही कट करून घेतलेले आहेत. मी या ठिकाणी 2 वांगे आणि 2 बटाटे वापरलेले आहेत. ते वांगे आणि बटाटे आपल्याला कट करून पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत, म्हणजे वांगे आणि बटाटे जे आहेत ते काळे पडणार नाहीत. त्यामध्ये अगदी थोडंसं मी या ठिकाणी 1 चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. आता मी या ठिकाणी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये 1 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आपल्याला मिसळीची भाजी बनवताना या ठिकाणी डायरेक्ट भाजी न बनवता अगोदर भाज्या ज्या आहेत त्या थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी या ठिकाणी 1 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल जे आहे ते आपल्याला अजिबातच जास्त वापरायचं नाही, अगदी थोडंसं मी या ठिकाणी एकच पळी तेल टाकून घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपल्याला तेल गरम झाल्याच्यानंतर या ठिकाणी वांगा आणि बटाटा टाकून घ्यायचा आहे. वांगा आणि बटाटा आपल्याला 1-2 मिनिट परतून घ्यायचा आहे. ते थोडंसं परतलं की लगेच त्यामध्ये आपल्याला सर्व भाज्या ज्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत. अगोदर या ठिकाणी आपल्याला वाटाणा, शेंगदाणे हे सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे आणि पालेभाज्या ज्या आहेत त्या आपल्याला नंतर टाकून घ्यायच्या आहेत. पूर्ण भाज्या मी यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत कढईमध्ये. आता आपल्याला ह्या भाज्या गॅसची फ्लेम जी आहे ती मोठीच ठेवायची आणि मोठ्या फ्लेमवर आपल्याला ह्या भाज्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत. आता आपण त्यामध्ये फ्लावर टाकून घेऊया. मी ह्या भाज्या ज्या आहेत ते सर्व भाज्या धुवून घेतलेल्या आहेत. या भाज्या आपल्याला धुवूनच वापरायच्या आहेत. सर्व भाज्या धुवून आपण यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला मोठ्याच गॅसवर ह्या भाज्या एक 3 ते 4 मिनिट छान अशा परतून घ्यायच्या आहेत.
सर्व भाज्या अगोदर परतून घेतल्यामुळे त्या भाजीमध्ये पटकन अशा शिजल्या जातात आणि चवीला तर खूपच अप्रतिम अशा लागतात. त्यामुळे आपल्याला भाज्या ज्या आहेत त्या मोठ्याच गॅसवर छान अशा परतून घ्यायच्या आहेत. मी या ठिकाणी 3 ते 4 मिनिट ह्या भाज्या परतून घेत आहे. गॅसची फ्लेम जी आहे ते आपल्याला अजिबातच कमी करायची नाही. जर कमी केली तर या ठिकाणी भाज्यांना पाणी सुटू शकतं आणि त्या भाज्या ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा परतल्या जात नाहीत. त्यामुळे या ठिकाणी मी मोठ्याच गॅसवर या भाज्या परतून घेत आहे. त्यामध्ये आता आपण भाज्या लवकर परतण्यासाठी मी या ठिकाणी 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. आता मीठ टाकल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थित आणखी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर अशा पद्धतीने भोगीची भाजी बनवली तर न खाणारे सुद्धा खूप आवडीने खातात. ही भाजी अतिशय झटपट अशी तयार होते आणि खमंग आणि चवदार अशी चवीला तर खूपच ही छान अशी लागते. बाजरीच्या भाकरीसोबत ही भाजी चवीला अप्रतिम अशी लागते. तुम्हाला जर ही भोगीची भाजी जास्त प्रमाणात बनवायची असेल तर तुम्ही या सर्व भाज्यांचे प्रमाण दुप्पट करू शकता आणि ती भाजी जास्त प्रमाणात बनवू शकता. भाज्या परतत असताना मीठ जे आहे ते अवश्य टाका, त्यामुळे मीठ टाकल्यामुळे भाज्या ज्या आहेत ते पटकन अशा परतल्या जातात. आता आपल्या भाज्या ज्या आहेत ते बऱ्यापैकी छान अशा परतलेल्या आहेत. आता आपण त्यामध्ये पालेभाज्या टाकून घेऊया. मी या ठिकाणी सर्व पालेभाज्या धुवून घेतलेल्या आहेत. धुवूनच आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. पालेभाज्या पूर्णपणे टाकून झाल्याच्या नंतर आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पालेभाज्या आणि फळभाज्या सर्व एकजीव झाल्या पाहिजेत अशा पद्धतीने आपण ते मिक्स करून घेऊया. आता आपल्याला पालेभाज्या टाकल्याच्या नंतर आणखीन 2-3 मिनिट मोठ्याच गॅसवर या सर्व भाज्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत. साधारणतः 5 ते 6 मिनिट झालेले आहेत. 5 ते 6 मिनिटानंतर आपले सर्व भाज्या ज्या आहेत ते एकदम परफेक्ट अशा परतलेल्या आहेत. तुम्हाला मी या ठिकाणी जळून दाखवते, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पूर्ण भाज्याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया या भाज्या. आणि आता आपल्याला या ठिकाणी मिक्स अशी भोगीची भाजी बनवायची आहे. त्यासाठी मी या ठिकाणी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये 2 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल जे आहे ते व्यवस्थित असं गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झालं की लगेच त्यामध्ये मी या ठिकाणी 1 चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की लगेच आपल्याला त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे मोहरी आपल्याला व्यवस्थित अशी तडतडू द्यायची आहे. जिरे आणि मोहरी छान अशी फुललेली आहे. आता आपण त्यामध्ये या ठिकाणी तयार करून घेतलेलं हिरवं वाटण टाकून घेणार आहोत. हिरवं वाटण टाकते वेळेस आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम करायची आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे वाटण छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. कारण आपण या ठिकाणी सर्व साहित्य जे आहे ते कच्चंच वापरलेलं आहे. खसखस तीळ आपण या ठिकाणी भाजून घेतलेलं नाही, त्यामुळे हे साहित्य आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी टमाटरही कट करून टाकू शकता. मी या ठिकाणी टमाटर टाकलेलं नाही, फक्त मी या ठिकाणी हिरवं वाटण टाकून घेतलेलं आहे. आता हे वाटण तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी छान असं परतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये सुके मसाले टाकून घेणार आहोत. वाटणाला तेल सुटल्याच्या नंतरच आपल्याला त्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. मसाल्यामध्ये मी या ठिकाणी 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळदी पावडर टाकून घेतलेली आहे. पाव चमचा मी या ठिकाणी जिरे पावडर टाकून घेतलेले आहेत. सुके मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पूर्ण मसाले टाकल्याच्या नंतर आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण आणि मसाले एकजीव झाले पाहिजे अशा पद्धतीने ते आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणखीन आता आपल्याला ह्या वाटणाला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. 1-2-3 मिनिट आपल्याला आता आपले मसाले करपू नये म्हणून आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. मी या ठिकाणी मसाला जे आहे ते शिजण्यासाठी अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं आहे. गरम पाणी आपल्याला वापरायचं आहे. मी या ठिकाणी थोडंसं गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. गरम पाणी टाकल्याच्या नंतर आता आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे थोडीशी फास्ट करायची आहे. फास्ट गॅसवर आपल्याला हे वाटण छान असं शिजवून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण छान असं शिजवून घ्यायचं आहे.
आता मी त्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर टाकून घेतलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही धनही वाटताना टाकू शकता मसाला बनवताना. मी या ठिकाणी अर्धा चमचा धने पावडर वापरलेला आहे. आता हे सर्व साहित्य छान असं परतल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये आपण ज्या परतून घेतलेल्या भाज्या आहेत त्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. फ्राय करून घेतलेल्या सर्व भाज्या टाकल्याच्या नंतर आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे आपलं वाटण आणि भाज्या एकजीव झाल्या पाहिजेत अशा पद्धतीने आपण त्या मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. जर अशा पद्धतीने भोगीची भाजी बनवली तर ती अतिशय झटपट तयार होते आणि कमीत कमी साहित्यामध्ये अतिशय खमंग आणि चवदार अशी तयार होते. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपल्या भाज्या ज्या आहेत ते बऱ्यापैकी सॉफ्ट झालेल्या आहेत. आता आपल्याला आणखीन 2-3 मिनिट छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये 1 चमचा घरगुती काळं तिखट टाकून घेऊया. तुम्ही तुमच्याकडे जो मसाला असेल तो टाकू शकता. काळं तिखट अवश्य टाका, त्यामुळे भाजीला चव खूप छान येते. आता आपण त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेऊया. मीठ जे आहे ते आपल्याला थोडंसंच टाकायचं आहे, कारण आपण मीठ जे आहे ते पहिलेही टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ या ठिकाणी मी थोडंसंच टाकलेलं आहे. मीठ टाकल्याच्या नंतर आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी आपल्याला त्यामध्ये या ठिकाणी 1 चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. गरम मसाला जर तुम्हाला आवडत नसेल तरी नाही टाकला तरी चालतो. मी या ठिकाणी 1 चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला मसाला टाकल्याच्या नंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मसाला भाजीला लागला पाहिजे अशा पद्धतीने आपण ते मिक्स करून घेऊया. आता आपल्याला भाज्या शिजण्यासाठी या ठिकाणी पाणी टाकून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी 1 ग्लास गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. भाज्या शिजतील इतपत आपल्याला पाणी त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. वांगा बटाटा व्यवस्थित असे शिजलं पाहिजे अशा पद्धतीने आपण त्यामध्ये पाणी टाकून घेऊया. पाणी जे आहे ते आपल्याला गरमच वापरायचं आहे, थंड पाणी अजिबातच वापरायचं नाही. पाणी टाकून झाल्याच्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी भाजीला किती सुंदर असा रंग आलेला आहे. आता आपल्याला ही मिसळीची भाजी छान अशी मीडियम गॅसवर झाकण ठेवून एक 10 ते 12 मिनिट शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती अजिबातच फास्ट करायची नाही. मीडियम गॅसवर मी या ठिकाणी 10 ते 12 मिनिट ही भाजी छान अशी शिजवून घेणार आहे. साधारणतः 10 ते 12 मिनिट झालेले आहे. 10 ते 12 मिनिटानंतर आपली भाजी जी आहे ती छान अशी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. एकदम परफेक्ट अशी आपली भोगीची भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. आता आपण त्यासोबत खाण्यासाठी बाजरीची भाकरी बनवूया. त्यासाठी मी या ठिकाणी एक प्लेट घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण बाजरीचं पीठ जे आहे ते चाळून घ्यायचं आहे. बाजरीचं पीठ जे आहे तो आपल्याला एकदम बारीक असं वापरायचं आहे. मी या ठिकाणी पीठ चाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ जे आहे ते छान असं मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी बाजरीची भाकरी बनवताना आपल्याला पीठ जे आहे ते अगोदर व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. पीठ जर आपण व्यवस्थित नाही मळलं तर ती भाकरी जी आहे ती मोडली जाते आणि एकदम छान अशी तयार होत नाही किंवा साईडने थापते वेळेसच आपल्याला त्याला चिरा पडू शकतात. त्यामुळे आपल्याला पीठ जे आहे ते एकदम छान असं सॉफ्ट गोळा तयार होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मळल्यानंतरच भाकर जी आहे ती आपली व्यवस्थित अशी तयार होते. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने आपल्याला पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. अगदी आपण ज्वारीची भाकरी बनवताना जशा पद्धतीने पीठ मळतो त्याच पद्धतीने आपल्याला बाजरीची भाकरी बनवताना पीठ मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ जे आहे ते या ठिकाणी बऱ्यापैकी सॉफ्ट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने मी या ठिकाणी पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला भाकरी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी या ठिकाणी पिठातील छोटासा गोळा काढून घेतलेला आहे. आता आपल्याला छान असा हातावर त्याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने अशा पद्धतीने उंडा तयार करून जर भाकरी बनवली तर ती सर्व बाजूने एकसारखी थापली जाते आणि एकदम परफेक्ट अशी तयार होते. मी या ठिकाणी उंडा तयार करून घेतलेला आहे. आता आपण भाकरी थापण्यासाठी थोडंसं पीठ टाकून घेऊया. मी या ठिकाणी थोडंसं पीठ चाळून घेतलेलं आहे प्लेटमध्ये.
आता आपल्याला त्यावरती तयार करून घेतलेला उंडा टाकून घ्यायचा आहे आणि वरतून अगदी थोडंसं कोरडं पीठ टाकून आपल्याला ही भाकरी जी आहे सर्व बाजूने एकसारखी थापून घ्यायची आहे. कुठं जाड कुठं पातळ आपल्याला भाकरी अजिबातच थापून घ्यायची नाही. सर्व बाजूने मी या ठिकाणी एकसारखी भाकरी थापून घेत आहे. तुम्ही पाहू शकता अशाच पद्धतीने आपल्याला बाजरीची भाकरी तयार करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपण पीठ जे आहे ते व्यवस्थित असं मळून घेतल्यामुळे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपल्याला भाकरीला कोणत्याच बाजूने चीर जात नाही. अतिशय छान अशी आपली भाकरी एकदम परफेक्ट अशी तयार होत आहे. सर्व बाजूने एकसारखी भाकरी मी या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता. हे पहा, अशा पद्धतीने आपली बाजरीची भाकरी या ठिकाणी तयार झालेली आहे. आता आपण त्यावरती थोडेसे तीळ लावून घेऊया. मी या ठिकाणी एका बाजूने तीळ लावून घेत आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही दोन्ही बाजूने तीळ लावून घेऊ शकता. तव्यावरती टाकल्याच्या नंतर दुसऱ्या बाजूने तीळ लावून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर मी या ठिकाणी एकाच बाजूने तीळ लावून घेत आहे. तीळ पूर्णपणे टाकल्याच्या नंतर आपल्याला छान असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे तीळ जे आहेत ते बाहेर येणार नाहीत आणि करपले जाणार नाहीत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी या ठिकाणी तीळ लावून भाकरी तयार करून घेतलेली आहे. आता आपण भाकरी जी आहे ती शेकून घेऊया. त्यासाठी मी या ठिकाणी गॅसवरती तवा ठेवून घेतलेला आहे. तवा जो आहे तो आपल्याला व्यवस्थित असा गरम करून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे ती मोठी ठेवायची आहे. मोठ्या गॅसवरच आपल्याला भाकर छान अशी शेकून घ्यायची आहे. आता आपल्याला व्यवस्थित अशी तव्यावर भाकर टाकून घ्यायची आहे. मी या ठिकाणी तव्यावर भाकरी टाकून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता भाकर टाकल्याच्या नंतर आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मोठीच ठेवायची आहे, अजिबातच बारीक करायची नाही. पूर्णपणे भाकर टाकून झाल्याच्यानंतर आता आपल्याला त्यावरती पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी जे आहे ते सर्व बाजूने आपल्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. कुठल्याच बाजूला भाकर जी आहे ती आपली पांढरी राहिली नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला पूर्णपणे पाणी भाकरीला लावून घ्यायचं आहे. पूर्णपणे भाकरीला पाणी लावून झाल्याच्यानंतर आपल्याला भाकर जी आहे ते एका बाजूने छान अशी शेकून घ्यायची आहे. भाकर एका बाजूने शेकून झाल्याच्या नंतरच आपल्याला दुसऱ्या बाजूने भाकर जी आहे ते पलटून घ्यायची आहे. मी या ठिकाणी उलटण्याच्या साहाय्याने भाकर जी आहे ते पलटून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता एका बाजूने एकदम परफेक्ट अशी आपली भाकरी शेकून झालेली आहे. आता आपल्याला मोठ्याच गॅसवर ही भाकरी दोन्ही बाजूने छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. अलटून पलटून दोन्ही साईडने ही भाकर जी आहे ते आपल्याला छान अशी शेकून घ्यायची आहे. आता मी या ठिकाणी खालच्या बाजूने भाकर शेकल्याच्या नंतर पलटून घेतलेली आहे. आता ही भाकर जी आहे ते आपल्याला छान अशी दोन्ही बाजूने भाजून घ्यायची आहे. ही भाकर छान अशी शेकल्याच्या नंतरच भाजीसोबत चवीला अप्रतिम अशी लागते. त्यामुळे आपल्याला ही भाकर जी आहे ते खरपूस अशी दोन्ही साईडने अलटून पलटून छान अशी शेकून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने अलटून पलटून आपली भाकरी जी आहे ते एकदम परफेक्ट अशी छान खमंग अशी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने मी या ठिकाणी सर्व बाजरीच्या भाकरी तयार करून घेतलेल्या आहेत. अतिशय खमंग आणि चवदार अशी चटपटीत आपली भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी या ठिकाणी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने रेसिपी एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. अतिशय झटपट आणि कमीत कमी साहित्यात तयार होणारी रेसिपी आहे. चवीला तर खूपच छान अशीही लागते. जर अशा पद्धतीने भोगीची भाजी आणि त्यासोबतच बाजरीची भाकरी बनवली तर गॅरंटी देऊन सांगते, न खाणारे सुद्धा खूप आवडीने खातील. बोटं चाटून पुसून ही भाजी खाल जर अशा पद्धतीने बनवाल. भोगीची मिक्स भाजी आणि त्यासोबतच तीळ लावलेली बाजरीची भाकरी चवीला खूपच अप्रतिम अशी लागते. अशा पद्धतीने रेसिपी एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.